कॉर्निंग त्या दिवशी आपण काय संकल्प राहणार काय पुढची वाटचा राहणार त्या संकल्प दोन प्रकारचे असतात मला असं वाटतं की एक संकल्प वैयक्तिक असेल तर वैयक्तिक मला फिटनेसचा संकल्प या यावर्षी करण्याची माझी स्वतःची इच्छा आहे आणि राहता राहायला दुसरा संकल्प हे सामाजिक उपक्रम हा माझा यू एस पी मी स्वतः संवेदनशील आहे मला असं वाटतं समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे मग निर्क झाली असेल माझ्या बहिणींचा दोनशे त्र्याऐंशी परिवारांचा माझा सोबत पालकत्व प्रकल्प असेल किंवा मी सिद्धिविनायक गोरक्षण धाम आता सुरू केलेला आहे ज्या गायी कत्तली करता जातात तर या सर्व उपक्रमांचा निश्चितपणे येणाऱ्या दिवसांमध्ये व्याप्ती वाढावी या दृष्टिकोनातून संकल्प भूमिका करतो आज आपण कामगार बहिणीचं उद्घाटन केलं काय नेहमीच आहे त्याबद्दल निमित्त काही नाही आहे म्हणून माझे जे सोबत कामगारी बंधू काम, काम करतात त्यांची इच्छा होती त्यांनी एक रॅलीचं आयोजन केलं तेवढंच निमित्त ठीक आहे पुढे विधानसभा निवडणुका लागतंय म्हटलं पक्षाला बळकटी देण्यासाठी काय आपलं विकासात्मक धोरण राहणार का विकासात्मक धोरण एकच भारतीय जनता पार्टी मध्ये जन्म झाला भारतीय जनता पार्टीतच म्हणला इतर लोकांसारखं स्वार्थ नजरेसमोर ठेवून वाटलं तर इकडे उडी मारायची वाटलं तर तिकडे उडी मारायची स्वतःच्या स्वार्थासाठी ते करणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळामध्ये देखील पुन्हा एकदा सत्तेवरती बसवायचा प्रयत्न करला आज आपला वॉर्डिवसतेनिमित्त आपले जे शुभेच्छुक आहेत त्यांना आपला काय मेसेज असेल शुभेच्छुकांना माझी एकच विनंती आहे की कुठेतरी खूपच राहा जे ठरलं आहे त्यांच्यासोबत राहा स्वतःच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे जाऊ नका मी माझ्या आयुष्यात माझं धोरण ठरवलं की ज्याच्यासोबत आहे त्याच्या चांगल्यात त्याच्यासोबत त्याच्या वाईटात त्याच्यासोबत आयुष्यभर त्याच्यासोबत राहणार तसं आपण सारे मिळून जाऊ समाजाच्या उन्नतीकरता प्रयत्न थँक्यू